राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नव्याण्णवला काँग्रेस पार्टीमधून फुटून Sharad Pawar साहेबांनी या पक्षाची स्थापना केली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जेव्हापासून अजित पवार हे ॲक्टिव्ह झाले त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधले जे ज्येष्ठ नेते होते, ते पवार साहेबांच्या गोटातील नेते होते, त्यांच्यामध्ये अस्वस्थता निर्माण झाली. मग यामध्ये chagan bhujbal असतील, दिलीपराव वळसे पाटील असतील, जयंत पाटील असतील, आर आर पाटील असतील. आता ह्या सर्व नेत्यांनी नंतरच्या काळामध्ये, आता आर आर पाटील ते एक्सपायर झाले, जयंत पाटील हे Sharad Pawar साहेबांबरोबर राहिले पक्षाच्या फुटीनंतर, पण यामधले दोन महत्त्वाचे नेते, त्यामध्ये chagan bhujbal आणि दिलीपराव वळसे पाटील हे दोन नेते अजितदादांबरोबर गेले. आता यामध्ये सर्वात आश्चर्याची गोष्ट अशी होती की दिलीपराव वळसे पाटलांसारखा Sharad Pawar साहेबांचे कडवट आणि कट्टर समर्थक म्हणून त्यांना ओळखलं जातं, की एकेकाळी पवार साहेबांचे पी ए राहिलेले दिलीपराव वळसे पाटील यांनी पवार साहेबांची साथ सोडली आणि सर्वांना एक धक्का बसला की जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जे राजकारण आहे हे जवळून बघतं त्यांच्यासाठी. आता भुजबळ साहेबांनी किंवा दिलीपराव वळसे पाटलांनी पवार साहेबांची साथ का सोडली हा एक संशोधनाचा विषय आहे. काय पॉलिटिकल दबाव होता का, का दुसरी एखादी काही गोष्ट होती? ते जे अजित पवार त्यांचे पक्षांतर्गत विरोधक आहेत त्यांच्याबरोबर ते का गेले हे अजून कळायला मार्ग नाही आहे. पण मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतल्या ज्येष्ठ नेत्यांचा अजितदादांनी आपल्या बरोबर ठेवून कार्यक्रम केला. याचं जर उदाहरण द्यायचं झालं तर पहिलं उदाहरण म्हणजे chagan bhujbal. chagan bhujbal यांना राज्यसभेमध्ये जायची इच्छा होती, कारण महा त्यांना विधानसभेची निवडणूक लढायची नव्हती, कारण त्यांना माहीत होतं की ही जी विधानसभेची निवडणूक होणार आहे ही निवडणूक आपल्याला सोपी नाही आहे, हा अंदाज त्यांना आला होता. त्यानंतर त्यांनी इच्छा व्यक्त केली अजितदादांकडे की मला राष्ट्र राज्यसभेवर जायचं आहे. पण अजितदादांनी प्रफुल्ल पटेल यांना दोन वेळा राज्यसभेवरती पाठवलं, पण chagan bhujbal यांना राज्यसभेवरती पाठवलं नाही. त्या जागेवरती राजकारणामध्ये नौक्या असलेल्या अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार हे राज्यसभेवरती गेल्या. त्यानंतर chagan bhujbal यांच्या पुतण्याला विधान परिषदेवरती संधी दिली. त्यानंतर chagan bhujbal यांना येवला हा त्यांचा मतदारसंघ आहे, इथून निवडणूक लढण्यासाठी सांगितले. ती निवडणूक chagan bhujbal लढले. त्यांचा राजकीय कसब कौशल्य वापरून त्यांनी या निवडणुकीमध्ये विजय मिळवला. चांगल्या फरकाने त्यांनी विजय मिळवला. त्यांच्या विरोधामध्ये वातावरण असताना सुद्धा ते विजयी झाले या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. त्यानंतर chagan bhujbal यांना मंत्रिपदाची आशा होती, पण chagan bhujbal यांच्यासारख्या मातब्बर ओबीसी नेत्याला अजित पवार यांनी डावललं.
तसंच त्यांच्याकडं छगन भुजबळांना ओबीसी तोड म्हणून त्यांच्याकडे धनंजय मुंडे होते. धनंजय मुंडेसुद्धा ओबीसी समाजातून येतात आणि एक चांगला पकड त्यांची त्या खास करून वंजारी समाजावरती आहे. त्यामुळं अजित पवार यांना ओबीसी समाजाचं प्रतिनिधीचं ते एक टेन्शन नव्हतं. त्यामुळं छगन भुजबळ यांचा पत्ता कट झाला. म्हणजे मध्यंतरी फक्त तुम्ही भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना पाच वर्षाचा जर कार्यकाळ सोडला तर छगन भुजबळ हे नेहमी हे राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री राहिलेत. सार्वजनिक बांधकाम असेल, गृह असेल, यासारखे महत्त्वाचे मंत्रिपदं हे छगन भुजबळ यांनी सांभाळले. त्यानंतर आणखी एक मोठं नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधलं ते म्हणजे दिलीपराव वळसे पाटील. दिलीपराव वळसे पाटील यांना सुद्धा ही विधानसभेची निवडणूक जी सात टर्म आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं आहे की यावेळेस दमछाक झाली होती दिलीपराव वळसे पाटलांची त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये आणि देवदत्त निकमांनी अत्यंत कडवी झुंज ही दिलीपराव वळसे पाटलांना दिली आणि निसटता विजय हा दिलीपराव वळसे पाटलांचा त्यांचं होम ग्राउंड, त्यांचं गड आंबेगावमधून झाला. आणि याही पुढे जाऊन ह्यावेळेस त्यांचे कट्टर विरोधक म्हणजे शिवाजीराव दादा आढळराव पाटील हे त्यांच्याबरोबर होते, शिवसेनेचे संबंध केडर त्यांच्याबरोबर होतं, त्यानंतर भारतीय जनता पार्टी त्यांच्याबरोबर होती. तीन पक्ष एकत्र असताना सुद्धा एकट्या देवदत्त निकमांनी अत्यंत कडवी झुंज जी आहे ही दिलीपराव वळसे पाटलांना या आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये दिली होती. ही निवडणूक जिंकल्याच्या नंतर आपसुकच राज्याच्या मंत्रिमंडळाचा ज्यावेळेस प्रश्न आला त्यावेळेस सुद्धा दिलीपराव वळसे पाटील यांचा पत्ता कट झाला. आणि दिलीपराव वळसे पाटील सुद्धा ज्या ज्या वेळेस काँग्रेस पार्टी महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती आहे त्या त्यावेळेस दिलीपराव वळसे पाटील हे मंत्री राहिले. त्यांनी विधानसभेचं अध्यक्षपद भूषवले, त्यांनी अर्थ मंत्रालयासारखं अत्यंत महत्त्वाचं खातं जे आहे हे दिलीपराव वळसे पाटलांनी भूषवले. म्हणजे Sharad Pawar साहेबांबरोबर ज्यावेळेस ही सर्व मंडळी होती त्यावेळेस त्यांना मानाचं पान आणि स्थान देण्यात आलेलं होतं. पण ज्यावेळेस हे अजित पवार यांच्याबरोबर गेले की अजित पवार हे यांचे पक्षांतर्गत विरोधक होते. अजित पवार यांच्याबरोबर गेल्यानंतर अजित पवार यांनी पद्धतशीर यांना बाजूला केलं, पद्धतशीर यांना डावललं. दिलीपराव वळसे पाटील असतील किंवा छगन भुजबळ असतील. दुसरीकडे अजित पवार यांच्या जे गोटातले नेते होते त्यामध्ये धनंजय मुंडे, धनंजय मुंडे यांना मंत्री केलं पहिल्या याच्यामध्ये. सुनील तटकरे खासदार झाले, त्यांची कन्या आदिती तटकरे मंत्री, सुनील तटकरेंचे चिरंजीव अनिकेत तटकरे विधान परिषदेवरती आमदार. हसन मुश्रीफ अल्पसंख्याकांचा प्रतिनिधी पाहिजे, मग अल्प हसन हसन मुश्रीफ जे आहेत ते पुन्हा एकदा मंत्री झाले. पण ज्येष्ठ नेते म्हणून आणि खास करून ओबीसी चेहरा आणि दुसरीकडं पुणे जिल्ह्यातलं ज्येष्ठ नेते, मोठे नेते दिलीपराव वळसे पाटील यांना मंत्रिमंडळापासून अजित पवार यांनी डावललं. म्हणजे अजित पवार यांनी आपल्या विरोधकांना आपल्या बरोबर घेऊन त्यांचा कार्यक्रम केला.
आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळी दिलीप वळसे पाटील यांची जी निवडणूक अटीतटीची झाली, पुढच्या वेळेससुद्धा मित्रांनो तशीच परिस्थिती आंबेगावमध्ये आहे. कारण दिलीप वळसे पाटील थकलेले आहेत. त्यानंतर दुसरीकडं विरोधक आहेत, हे विरोधक दिलीप वळसे पाटलांच्या विरोधामध्ये सर्व एकवटले होते. म्हणजे इथपर्यंत बातम्या होत्या की काही पक्षांतर्गत विरोधकांनी सुद्धा देवदत्त निकम किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar गटाचे जे उमेदवार आहेत त्यांचं काम केलं होतं. याआधी झालेल्या लोकसभा निवडणुकीतसुद्धा तिथले जे उमेदवार होते अमोल कोल्हे, शिवाजीराव आढळराव पाटलांपेक्षा अमोल कोल्हे यांना जे आहे मदत ही काही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातल्या लोकांनी केली होती. ही सुद्धा चर्चा या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस या आंबेगावमध्ये झाली होती. त्यामुळं दिलीपराव वळसे पाटील यावेळेस जरी ते निसटते विजय झाले असले पण पुढची विधानसभा जी निवडणूक आहे ही पुढची विधानसभेची निवडणूक त्यांच्यासाठी सोपी नाही आहे. जर ते मंत्री असते, मंत्री असल्यानंतर एक राजकीय पाठबळ असतं, पॉवर असते, प्रशासनावरती पकड असते, त्यामुळं पुढच्या निवडणुकीला याचा फायदा होतो. त्यामध्ये समजा तुमची जिल्हा नियोजन समिती असेल, समजा बायचान्स जिल्ह्यातले समजा बाकीच्या यंत्रणा असतील, यांच्यावरती एक प्रभाव असतो, त्यामुळं निवडणुकीमध्ये नेहमी फायदा होत असतो. पण यावेळी दिलीपराव वळसे पाटील हे मंत्रीसुद्धा नाही आहे. त्यामुळं अजित पवारांनी पद्धतशीर आपले ज्येष्ठ नेते आपल्याबरोबर घेऊन जे त्यांचे पॉलिटिकल विरोधक होते की उपमुख्यमंत्री पदा मुख्यमंत्री पदासाठी जी सह्याची मोहीम झाली होती त्या सह्याच्या मोहिमेमध्ये छगन भुजबळ हे अजित पवार यांच्या समोर होते आणि Sharad Pawar यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना न करता छगन भुजबळ यांना केलेलं होतं.